थंबनेल पाहिलं ना, मग चालवा एकदा तीच PODCAST, जो PODCAST आपल्याला फेब्रुवारीच्या दरम्यान Shubhankar Mishra सरांच्या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळाला होता. भावांनो, ते PODCAST तुम्ही पाहिलं असेल. त्या PODCAST मध्ये आपले Shashank Singh पंजाब किंग्सचे चुकून घेतलेले प्लेअर ज्या कॉन्फिडन्सने बोलले होते ना की Panjab Kings यावेळेस आपल्याला टॉप फोर मध्ये पाहायला मिळणार आहे आणि टॉप फोर मध्ये रँक करताना दुसऱ्या पोझिशनवर दिसणार आहे. आणि त्याच पद्धतीने यावेळेस आपल्याला Panjab Kings टॉप टू मध्ये पाहायला मिळाले आणि अकरा वर्षानंतर Panjab Kings प्लेऑफ मध्ये पोहोचलेले आहे. दोन हजार आठ, दोन हजार चौदा आणि दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्राचा कर्णधार म्हणजेच आपल्या श्रेयस अय्यर सरांनी पंजाब किंग्सला तिसऱ्या वेळेस प्लेऑफ मध्ये पोहोचवलाय. आणि भावांनो, ज्या कॉन्फिडन्सने Shashank Singh बोलले होते ना, what a confidence, ज्या कॉन्फिडन्सने ते बोलले आणि त्या कॉन्फिडन्सला बोलल्यानंतर शुभांकर सर त्यांच्याकडे पाहून हसले. त्यावेळेस ते म्हणतात की जर असं नाही झालं, Panjab Kings टॉप टू मध्ये पाहायला नाही मिळाली तर मी ट्रोल केल्याशिवाय राहणार नाही, मी ट्रोल करणार. आणि त्यावेळेस ते कॉन्फिडन्सने म्हणतात की करा ट्रोल, काही विषय नाही, पण जेव्हा Panjab Kings तुम्हाला टॉप टू मध्ये दिसेल ना त्यावेळेस तुम्हाला हीच PODCAST पुन्हा एकदा तुमच्या चॅनलवर रिपीट चालवावं लागणार आहे. आणि भावांनो, तसं घडलं आणि Shashank Singhने जे बोलले होते ना ते करूनही दाखवले आणि Shubhankar Mishra सरांच्या ह्या युट्यूब चॅनलवर आपल्याला ती PODCAST पुन्हा एकदा पाहायला मिळालं. भावांनो, या प्लेअरबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि Shubhankar Mishra सरांच्या PODCAST बघितल्यानंतर तरी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका.